आणि आता बातमी आहे Neelam Gorhe यांच्या संदर्भात, कारण त्यांनी वक्तव्य केलंय. महाराष्ट्राचं राजकारण 3 दिवसांनी बदलतंय असं उपसभापती Neelam Gorhe यांनी सूचक वक्तव्य केलंय. भाजपा आणि शिवसेनेची अनेक वर्षांपासून युती असल्याचंही Neelam Gorhe यांनी म्हटलेलं आहे. नीलम गोऱ्हेंच्या वक्तव्याचा अजित पवारांकडे रोख दिसतोय.
महाराष्ट्राचं राजकारण दर 3 दिवसांनी फार वेगाने बदलतंय, त्यामुळे आत्ताच त्याच्यावरती भाष्य करणं योग्य होणार नाही असं मला वाटतं. पण आमचे लोक लढायला तयार आहेत सगळीकडे.
त्या ठिकाणी आपले आमदार आधी निवडून आलेले आहेत, ते मतदार.
आणि भाजप आणि हे म्हटलं तर आमचं खूप वर्षाची युती आहे, त्यामुळे मला वाटत नाही त्याच्यात कुठलाही प्रश्न येणार. आमचे आता उपाध्यक्षाबद्दल इतका मला आदर आहे, पण मी तर त्यांना 10-15 वर्ष ओळखते झिरवळ साहेबांना, पण ते असे मंत्रालयावरून उडी मारतील असं मला कधी वाटलं नव्हतं. पण इतकं पेसामुळे आणि ते भावना विवेश झाले आणि त्यांनी ते केलं, त्यांचा तो प्रश्न सुटला. म्हणजे मी उदाहरण दिलं तुम्हाला की असं माणसाचे खूप बदल होत आहेत राजकारणामध्ये.